वा, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे होते. पैसे कधी आले तर मी तुला नारळ फोडीन. काही पण कर देवा, लाडक्या बहिणीनं मला खूप परेशान केलेलं आहे. देवा, काही पण कर, लाडक्या बहिणीचे पैसे होते. लाडक्या बहिणीनं मला खूप परेशान केलेलं आहे.
ट्रॅक्टर लय खराब झालं.
ए बाळा, ए बाळा, बाळा, ट्रॅक्टर साफ करून घे आणि जर वेळ मिळाला तर म्हशींना चारा पण टाकून घे.
हो, ह्याला खूप वाईट परिस्थिती आली यार. पण कामाला माणसं पण भेटत नाही आणि जे माणसं भेटतात ते म्हणतात मला टाइमवर विमलच्या पुड्या द्या, दारू द्या, त्यांना पार्ट्या द्या. कसं होईल यार शेतकऱ्यांचं? तर मला पण थोडंफार ट्रॅक्टर आला असतं, शिकून गेला असतं तर माझं घरचं काम होऊन गेलं असतं. त्या ट्रॅक्टरसाठी माणसं भेटत नाही. आणि आता लाडकी बहिणीचे फॉर्म वगैरे पडलेले, त्यांचे पैसे आले त्यांच्यामुळे तर आता तेवढं वाट झालेली आहे की लोक कामाला यायचं डायरेक्ट नावच घेत नाही. वाईट कंडिशन आहे बाबा, खूप वाईट कंडिशन. कसं होईल आता काय म्हणतो.
हॅलो, बरं ठीक आहे, आला. काय हो, काय बोलायला?
अरे हो, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले पण पैसे येतात नाही यार.
हो यार, मग आम्ही घरी तेच धंदे चालू आहे.
जेवढ्याला बी देता नाही हो, लगेच बँकेत भरले की म्हणता बँकेत जाय, बँकेत पण तेवढी गर्दी आहे. काय करू समजत नाही यार. आमचा आपला सांगा म्हणून त्याचे विचारू आपण, त्याचे चांगलं नॉलेज आहे त्यामुळे विचारू आपण, त्याला विचारू काय मुद्दा आहे. चालतो तिथे.
चालेल, ठीक आहे भाऊ, चालतो.
लाडकी बहीणचा फॉर्म भरायचा होता.
अरे भाऊ, ते सर्व्हर डाऊन आहे.
हो रोहित, मला ते माहित नाही. मला आजच्या आज फॉर्म भरून पाहिजे, आजच्या आजच.
अरे मी काय करू नाही शकत भाऊ, वरूनच सर्व्हर डाऊन आहे.
ते काय मला माहिती आहे भाऊ, मला फॉर्म भरून पाहिजे आजच्या आजच. वाटल्यास एक्स्ट्रा पैसे घेऊन घे.
आता मी काय करू त्याच्यात? आता काय घरचं आहे का ते माझ्या?
भाऊ, तू काही पण कर, आजच्या आजच फॉर्म भर. घरच्यांनी लय बोलय मला, लय परेशान करतायत.
हो चालेल, मी भेटतो तुला.
प्लीज तू फॉर्मचे पाय पडतो, फॉर्म भर आजच्या आज भाऊ.
यार, लोकांनी खूप परेशान करलं मला. मी दुकान बंद करून पण इकडे आला. आता सर्व्हर पण डाऊन आहे, काय करू? लोक भरपूर त्रास देत आहे लोक. सर्व्हर पण डाऊन आहे, आता कसे काम करू मी यांचे? त्यांना कळत पण नाही.
भाऊ, जरा ओनले फोन लाव. अरे काय अर्जंट आहे, तू फोन लाव त्याले. बर, लाव त्याला आता फोन लाव.
हॅलो, हा, बोल विजू भाऊ.
महिन्याचा फॉर्म भरायचा होता.
अरे ये ना भाऊ, मग इकडे सांगतो तुला काय करायचं तिथं. सर्वर डाऊन आहे पण. हा, इकडे आपल्या जुन्या अड्ड्यावरती. आणि
काय
तरी सोडला रे भाऊ तुम्ही ना मला.
अरे बस तू बैल भाई तो यार मेन काम आहे यार.
अरे सर्वर डाऊन आहे भाऊ. नाही, काय काय पागल करलं यार तुम्ही ना, पागल तरी सोडलं यार.
अरे नाही रे भाई, काय यार.
म्हणजे सर्वर डाऊन आहे, लाईटचा पण प्रॉब्लेम आहे, मी फॉर्म नाही भरू शकत. कसं काय भरू तूच सांग ना. आमच्यावर पण लोड असतो, ते कॅम्प्युटर आहे.
हो ना यार, पण माझ्या घरच्यांनी खूप परेशान केलं यार मला. मी काय सांगू तुला आता.
अरे तूच नाही, सर्व लोक मलाच पागल करताय.
अरे अरे हो, पण तू माझा मित्र आहे म्हणजे मी तुला सांगतो.
फॉर्म भरून दे, फॉर्म भरून दे, सर्वर डाऊन आहे. सांगा ना विजू भाऊ याला काही.
आता सांगितलं भाऊ मी त्याला, तो नाही ऐकत आहे. आता मी सांगितलं ना सर्वर डाऊन आहे म्हणून.
लाईटचा पण प्रॉब्लेम आहे आपल्या गावात, तुम्हाला माहिती आहे, लाईन येते जाते येते जाते.
आता काय करत नाही यार, घरचे नाही यार, मला खूप टेन्शन आहे घरचं बी आता काय करू.
पण तुझ्या घरच्यांनी तुला पागल केलाय, मला लोकांनी पागल केलं ना.
ठीक आहे बा.
हॅलो. हा ठीक आहे, ठीक आहे, आला.
लोकांना कॉल होता रे भाऊ.
अरे घरी म्हशीला चारा टाकायला जायचंय, चल येतोच भाऊ. चल.
चालेल, भेटू.
अरे हो हो हो.
चल, भेटू मग, भेटू, चल आलो.
च्या आईला, हा चेतन आणि रोहन इथं काय करतोय? काय विषय चालू आहे दोघांचा? काय समजत नाही मला. जरा जाऊन विचारतो नेमकं काय विषय. चेतन, रोहन, काय झाले?
हा बोला दीपक दादा, आलोच तिकडे ये तुम्ही.
काय टेन्शन होते तुम्ही?
अरे लाडक्या बहिणीचे फॉर्म ते लोकांनी खूप पागल करून ठेवले.
तरी सगळ्यांना पाहायला गेले. हा
बहीण पैसेच भरता नाही.
हा,
पण लोकांनी इतकं पागल केलंय, ते कम्प्युटरचा सर्व्हर डाऊन आहे तरी पण म्हणतात दादा आमचा फॉर्म भरून द्या, फॉर्म भरून द्या. कसं काय भरू मी? कॉलवर कॉल, कॉलवर कॉल देत आहे.
हा ना, घरच्यांनी तर ज्या ती लाडकी बहीण लाडकी बहीण ना ना, खूप परेशान केलंय घरच्यांनी.
ते तर आता तो प्रॉब्लेम तर सगळ्यांचा आहे, आपण त्यात काय करणार? जेवण पण नाही करत ते घरचे. पैसे आल्यावर नुसतं माणसं आज यावेळेस दिवाळी वगैरे सगळं साजरा होईल.
हा ना, पण पैसेच नाही भरताय ना, पण भरायचं आहे अजून.
काय पाहिलं अजून? फॉर्म भरला नाही अजून?
नाही ना अजून.
मग आहे ना रोहन दादा आहे तुझ्याकडे, रोहन दादा भरून देतो फॉर्म.
आमच्या गावी लाईटचे पण प्रॉब्लेम आहे, सर्व्हर डाऊन आहे, कशी?
पाहायला गेलं तर सर्व पण डाऊन होतं.
हो ना,
वेबसाईट एकाच स्टेट भरपूर लोक भरणारे असतात आणि एकाच वेबसाईट जास्त लोड पडण्यामुळे ते पण सर्वर डाऊन होतं.
सरळ राहून होतो, तेच तर प्रॉब्लेम आहे.
तो पण एक प्रॉब्लेम आहे.
दादा आता आरती होण्याची वेळ झाली आहे, आता चला आपण तिकडे बसू.
हा, चला चला चला.
हो ठीक आहे, चला चला तिकडे चला.
चालेल. अरे, लाडकी बहीण योजनेमुळे ना भरपूर लोकांना भरपूर त्रास झालेला आहे.
हा ना.
आता शेतकरी लोकांना माणसं भेटत नाही कामाला. आता मी सुद्धा शेतकरी आहे, मला ट्रॅक्टरसाठी माणूस भेटत नाही, शेतासाठी शेत काम करण्यासाठी माणूस भेटत नाहीये, बाया भेटत नाहीये. सगळे लोक बँकेसाठी फिरताय, इकडे तिकडे फिरतायत, सगळे कामं ठप झालेले आहेत. मी मान्य करतो की गव्हर्नमेंटने आपल्याकडे चांगली सुविधा दिलेली आहेत, पण याच्यामुळे तांत्रिक प्रॉब्लेम पण आपल्याला आलेले आहेत. काय करतो, प्रत्येक व्यक्ती घरातला परेशान झालेला आहे. हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा, आधार कार्ड अपडेट करा, पॅन कार्ड आणा. काही काही लोक जन्म दाखले घ्यायला चालले आहेत, काही काही लोक आपल्या जुन्या गावात चाललेले आहेत त्यांचे आधार कार्ड बनवण्यासाठी.
हा ना.
काय सांगू तुला मी, लोक भरपूर परेशान झालेले आहेत.
तेच ना.
ऍक्च्युली तुम्हाला 1500 रुपये दिसत आहेत, पण ते 1500 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला 5-5, 6-6 हजार रुपये खर्च करावं लागतंय.
ते लोकांना समजत नाही आणि लोकांनी पागल सारखे करतात.
ते लोकांना समजत नाही. आणि लोकांचं आज आपल्या आयुष्यामध्ये पैशापेक्षा आपला टाइम खूप इम्पॉर्टंट आहे. आपण तो टाइम गमवतोय. घरातील लहान लहान मुलांना अभ्यास सोडावा लागतोय आणि ते फॉर्म जमा करत ठेवावं लागतंय ते 1500 रुपयासाठी.
सरकारने मान्य केलं आपण की चांगली स्कीम काढली Ladki Bahin Yojana, बट आपल्याला त्रास पण तितकाच आहे ना.
Ladki Bahin Yojana का काढलेली सरकारने? कारण त्यांचं पण काही ना काही फायदा व्हायला पाहिजे, त्यांना वोट बँक चांगला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, त्यांचं सरकार बसायला पाहिजे. हे पण मान्य करतो. आणि बाकी गोष्टीमध्ये पण त्यांनी आपल्याकडे पैसे वाढवून घेतलेत ना, तेलाचे भाव वाढवून घेतले, साखरेचे भाव वाढवले, त्याचे आपल्याला 1500 रुपये देत आहेत, पण मग बाकी लोकांचे पेट्रोलचे भाव वाढवून टाकले. या गोष्टींमुळे आपला पण प्रॉब्लेम होणार आहे ना भविष्यामध्ये.
तेच तर की लोकांना समजत नाही.
लोक पागल सारखे फॉर्म भरताय, पैसे पैसे पैसे.
टॅक्स वगैरे वाढवून टाकले यांनी.
आज तुम्ही भारतामध्ये बघा, 3% टॅक्स एक्स्ट्रा लागू झालेला आहे.
हा.
कोणी हा विचार करते? आज तुम्ही कपडे विकत घ्यायचा, तिच्यावर टॅक्स, मोबाईल विकत घ्यायचा, तिच्यावर टॅक्स.
बस.
मेडिसिन वर पण टॅक्स आहे.
मग काय प्रॉब्लेम नाही आपल्याला ते. आज आपण 1500 रुपये देत आहेत, पण प्रत्येक गोष्ट महाग करतायत ना सरकार. आज एज्युकेशन सेक्टरवर काही इन्व्हेस्टमेंट. बसा, या इकडे बसा. हा. हे बघा, मग दोघांनाही मी सांगतो, लाडक्या बहीणचं एवढं तुम्ही फॉर्मचं टेन्शन घेऊ नका. पैसे येणार आहेत, पडणार आहेत पैसे, आणि डेट वाढेल. तुम्हाला असं वाटतं की 30 तारखेपर्यंत डेट नाही, अजून डेट वाढेल, मिळेल तुम्हाला पण टाइम मिळेल.
हा, काही समजत आहे ना ते की डेट वाढेल.
हा.
घरचे समजतं की तेच लास्ट डेट आहे.
लोक बघ, तुझ्या घरी जाऊन सांग की फॉर्म डेट भरला तरी चालेल. हम्म?
हा ना, हो.
नाही पैसे आले तर मी पैसे दिले मला.
ठीक आहे ना, समजेल मी आता त्यांना समजवतो. काय काय नाही.
त्यांना समजव, व्यवस्थित समजव, काय नाही.
हो. ठीक आहे ना.
आणि तुझं तर काय नाही होईन भाई, तुला ते काय टेन्शन नाही.
आणि मी काय करू शकतो, पण तरी लोकांनी मला खूप पागल केलं की बुवा हे कर ते कर, मी करू नाही शकत ना.
हा.
तर प्रॉब्लेम तितके आहे, लाईटचा पण प्रॉब्लेम आहे, सर्व डाऊन.
आता माझं शेताचं माझं एक महिन्यापासून काम बंद आहे, एक पण सावकार भेटत नाही मला.
काम करण्यासाठी. त्यांना सांगतो, बाबा तुम्हाला गुटखा खावाडेल, नाही म्हणतात. चहा पाहिजे, नाही म्हणतात. पुड्या देईल, सगळं देईल. मग शेवटी मी त्यांना काय बोललो, पार्टी देतो भाऊ. ते काय म्हणतात, दादा मला आम्हाला यायचंय कामाला, पण आमच्या बाईने आम्हाला परेशान केले म्हणे. दररोज आम्हाला बँकेत पाठवतात का हे काम करा, ते काम करा, हे डॉक्युमेंट घेऊन या, ती झेरॉक्स घेऊन या, ती बँकेत जमा करा, हे डॉक्युमेंट लावा, ते डॉक्युमेंट लावा. जर ते पण पागल झाले. काय करणार आहे आता? हा पण आर्थिक त्रास आपल्याला होणार आहे. त्यामुळे आपण बी या गोष्टींना आता थोडंसं सावरला पाहिजे. चला, येऊ का मग?
हो.
घेऊ का तुमची विधा?
हो भाऊ.
चला चला, भेटतो मी तुम्हाला.
चालेल. हो. हो. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉन तो घंटा दाबून टाका, तो घंटा दाबून दाबून तोडून गेला तरी चालेल. जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.